स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करण्यासाठी भक्ती, श्रद्धा आणि योग्य आचरण महत्त्वाचे आहे. त्यांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही खालील गोष्टी करू शकता. नित्य सेवा आणि पूजा. नियमित पूजा. दररोज स्वामी समर्थांच्या प्रतिमेची किंवा मूर्तीची धूप, दीप आणि फुलांनी पूजा करावी. नामस्मरण. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा तारक मंत्राचा नियमित जप करावा, विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी. आरती. सकाळी आणि संध्याकाळी न चुकता स्वामींची आरती करावी. नैवेद्य. आपल्या कुवतीनुसार स्वामींना सात्विक नैवेद्य, उदा. शिरा, दूध, साखर दाखवावा. 2. पारायण आणि वाचन. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे नित्य नियमाने, उदा. रोज 3 अध्याय किंवा सामूहिक पारायण करावे. श्री गुरुचरित्र पारायण. श्री गुरुचरित्रातील काही अध्यायांचे, उदा. 10वा 14वा पठण करणे देखील लाभदायक मानले जाते. संतचरित्र वाचन. स्वामी समर्थांच्या आणि इतर संतांच्या जीवनावरील ग्रंथ वाचून त्यांच्या विचारांचा अभ्यास करावा. 3. शुद्ध आचरण आणि कर्म. सकारात्मकता आणि श्रद्धा. मनात स्वामींवर नितांत श्रद्धा ठेवावी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा स्वामींचा संदेश लक्षात ठेवून निर्भय आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा. सात्विक जीवन. शुद्ध आहार, चांगली सवय आणि सकारात्मक विचार अंगीकारून सात्विक जीवन जगावे. परोपकार. स्वामींच्या शिकवणीनुसार गरीब, गरजू लोकांना निस्वार्थ भावनेने मदत करावी. गरजूंची सेवा करणे हे स्वामींना विशेष प्रिय आहे. विनम्रता. स्वभावात नम्रता आणि शांती ठेवावी. 4. मानसपूजा. जर तुम्हाला बाह्यपूजा, कर्मकांड करणे शक्य नसेल तर तुम्ही मानसपूजा करू शकता. यामध्ये मनाच्या एकाग्रतेने स्वामींच्या स्वरूपाचे ध्यान करून त्यांना मानसिकरित्या सर्व उपचार, पूजा, नैवेद्य, आरती अर्पण केले जातात. टीप. कोणतीही सेवा किंवा उपासना करताना ते श्रद्धा आणि भक्तिभावाने करणे सर्वात महत्त्वाचे आहे. केवळ कर्मकांड न करता आपले मन स्वामींच्या चरणी समर्पित करावे. स्वामी समर्थ महाराजांना भक्तांचा खरा भाव महत्त्वाचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.